नमस्कार मंडळी, मीरा रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय क्रिप्सी पौष्टिक बीटाचे कटलेट. चला तर मग कसे बनवायचे ते बघू. एक बीट आपण इथे खिसून घेतलेला आहे. आता आपण एक बटाटा उकडून खिसून घेऊ. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ घेऊ, धना पावडर, चाट मसाला, काळं मीठ, पांढरे तीळ, हळद, लाल तिखट आणि कोथिंबीर. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. खूप मस्त. हे बघा, हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं तेल लावू, जेणेकरून ते आपल्या हाताला चिटकून बसू नये. आणि गोल गोल फिरत या पद्धतीने कटलेट तयार करू. हे बघा, मस्तच. मंडळी, खूप पौष्टिक रेसिपी आहे, एकदा नक्की बनवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. याच पद्धतीने मी सगळे कटलेट बनवून घेत आहे. आता आपला पॅन चांगला गरम झालेला आहे. पॅनला थोडंसं आपण तेल लावून घेऊ. पॅनवरती या पद्धतीने आपण कटलेट ठेवू. मीडियम गॅसवर आपल्याला 2 मिनटं खालच्या साईडनी खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही हे तेलामध्ये फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. मस्तच. खूप पौष्टिक रेसिपी आहे, एकदा नक्कीच बनवा. या पद्धतीने 2 मिनिटांनंतर मी पलटी करून घेतलेले आहेत. आता खालच्या साईडनी आपण 2 मिनटं खमंग भाजून घेऊ. हे बघा, या पद्धतीने मी खमंग भाजून घेतलेले आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत.